Everyone, welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आहे ना मी तुम्हाला भरपूर निवांत दिसत असेल. साडेनऊ वाजत आलेले आहेत आणि जस्ट माझी आंघोळ वगैरे झालेली, फक्त आंघोळ झालेली आणि मी फ्रेश झालेले, कपडे पण धुवून झालेले आहेत. म्हणजे ना आज रविवार होता आणि आज सुट्टी असल्यामुळं मी जरा उशिरा उठले होते. आणि हा जो काही व्हिडिओ आहे ना तो मी उद्या टाकणार, कारण आज पूर्ण दिवसाचा व्लॉग जो काही व्हिडिओ मी दिव आजचा दिवस I hope म्हणजे मला माहीत नाही मी कुठे बाहेर जाईल की नाही किंवा काही कामानिमित्त, मला काहीच माहीत नाही. पण जर असो मी घरी असेल किंवा बाहेर गेलेले असेल, मी स सगळंच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आणि आजचा संडे खूप स्पेशल संडे का माहिती आहे का? मागच्या संडेला पण मी सुट्टी घेतली नव्हती. दोन दोन वीक मी कंटिन्यू काम करत होते आणि मग सुट्टी भेटलेली. सो हा संडे मला खूप स्पेशल असा घालवायचा आहे, खूप छान पद्धतीने मला हा संडे घालवायचा आहे. सो तुम्ही बघत राहा माझा व्हिडिओ की मी नेमकं काय काय करते आज. मी खरंच खूप मी प्रयत्न करणार आहे की मी जी कामे करणार आहे ती एकदम हॅपीली आनंदाने कामे करणार, एकदम प्रसन्न मनाने कामे करणार. सो थोडी मी let उठले कारण रोज मला लवकरच उठावं लागतं. सो आज मी थोडी लेट उठले, साडेनऊ वाजत आलेले. सो माझी आंघोळ वगैरे तर झालेली आहे, कपडे पण धुवून झालेले. चला आता बाकीची कामं पण फटाफट फटाफट आवरून घेऊया. बघूया कुठे जायचा प्लॅनिंग होतंय कुठे नाही. मला आहे ना जरा सुट्टीच्या दिवशी कामे करायचा ना भलताच कंटाळा येतो. हां, मी मनाशी ठरवते की जरा आपण उशिरा उठलो आहोत ना तर मग पटापट पटापट कामे आवरूया आणि त्या पद्धतीने मी आवरायला सुद्धा सुरुवात करते बरं का. पण मनातून थोडा कंटाळा येतो, पण पॉझिटिव्हनेस विचार केला ना तर कामे देखील माझी पूर्ण होतात. सर्वात आधी आहे ना मी ठरवलं होतं हॉल क्लीन करायचा. सो हॉल मी एकदम झाडून वगैरे क्लीन करून ठेवलं आहे, जिथल्या तिथल्या वस्तू वगैरे, सोफा वगैरे क्लीन करून ठेवलं आहे. आणि स आंघोळ आंघोळ आणि कपडे ही दोन जी काही मेन कामे आहेत ना ती तर माझी ऑलरेडी आधीच झाली होती व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी. आणि हे जे काही आता मी इथे टाकले ना, तुम्ही बघताय सोफ्याच्या स समोर मी ठेवले ते ना गाडीतून ह्यांनी काही काढलं होतं, त्याचं ते असंच घरामध्ये पडून होतं, त्याचा काय उपयोग करावा म्हणून मी असा काही उपयोग केला होता. मी किचनमध्ये दोन ठेवले होते पायाखाली आणि सोफ्यासमोरसुद्धा ठेवले होते. सो लुक पण ठीक आला होता, म्हणजे असं मला मला तरी स्वतःला बघायला छान वाटत होतं. आणि आज होता संडे, देवपूजेसाठी मी जवळजवळ अर्धा तास घालवला होता.
जे काही जे पंचायत्री वगैरे जे काय आहे ना एकदम घासून घुसून, कारण मला हा एकच दिवस टाईम भेटतो जे की मी छान व्यवस्थित सगळं क्लीन करू शकते. इतर दिवशी मग घाई गडबडीत दिवा लावायचा आणि कामे आवरून मग पटपट पटपट जे काय असते ते फास्ट रुटीन असते. आज मस्तपैकी छान अर्धा तास देवपूजा केली. देवपूजे समोरचं सगळं क्लीन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. असं वाटत होतं की देव आज माझ्यावर प्रसन्नच आहे. आणि हा जो काही गल्ला आहे ना तो मी ऑनलाईन मागवला होता बरं का. ह्याच्यावर तुम्हाला द दिला आहे एक लाखाची सेविंग आपण करू शकतो, पण नाही करू शकत, एक पन्नास हजारापर्यंत करू शकतो. आणि ह्याची जी काही लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल. आता आहे ना देवपूजा झाली आणि एक शूट घ्यायचं लक्षातच नाही राहिला माझ्या. मी आहे ना काल रात्री वरण भात केला होता आणि तो उर थोडासा उरला होता, थोडा म्हणजे जरा जास्तच उरला होता, कारण मी आम्ही थोडंसं बाहेर काल लाईट लाईट खाल्लं होतं का काहीतरी, त्यामुळे आता वरण भात अगदी तसाच राहिला होता. मग आम्ही सकाळ सकाळी त्याच्यावर ताव मारला आणि नंतर मग एक छोटीशी भूक लागली होती ना, तर त्या भुकेसाठी मग मी भेळ बनवली होती. माझ्याकडे लाह्या होत्या, शेव होती आणि सामान पण होतं, तर चला म्हणलं. आणि हे जे काही मी पाणी टाकते ना तर माझ्याकडे चिंच नव्हती, त्या आपण आमचूर पावडर होती, मग ती पावडर पाण्यामध्ये मिक्स केली. मी आमचूर पावडर तशी देखील टाकू शकत होते, पण मला ओली भेळ खूप जास्त आवडते. मग त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कोथिंबीरीने खरंच खूप छान चव लागते. थोडासा चाट मसाला देखील टाकायचा आणि गोड पावडर पण होती माझ्याकडे, ती पण मी आमचूर पावडरमध्ये मिक्स केली होती. आणि मग पण आहे ना चिंचाची कमी काही भासलीच नाही बरं का, कारण आमचूर पावडर आणि चाट मसाल्याने खूप छान चव आली होती. बाकी मी थोडंसं लाल तिखट टाकलं होतं, मसाला वगैरे कोणताच टाकला नव्हता, तरी पण एवढा भारी लागत होतं ना, खरंच खूप छान लागत होती भेळ, यम्मी यम्मी. सो मग आम्ही छोट्याशा भुकेसाठी भेळ एन्जॉय केली. आणि कितीही छोटासा स्वयंपाक केला किंवा मोठा स्वयं जरी स्वयंपाक केला ना तरी माझ्याकडून व्हायची तेवढी भांडे ना खरकटी होतातच, काही विचारूच नका, एवढा वैताग येतो. मग मी सर्वात आधी ही भांडी वगैरे क्लीन करून घेतली. आणि हे जे काही बॉटल आहेत ना ते डीमार्टमध्ये गेलोत किंवा इकडे तिकडे आता गरमीचे दिवस चालू आहेत, मग फ्रुटी, मिरिंडा म्हणजे असे काही थंडीची बॉटल्स ती यशवर आहेत ना येता येता घेऊन येतात. मग ती बॉटल मी बॉटल स्टोअर करून ठेवत असते. त्यात आहे ना प्यायचं पाणी भरायचा खूप कंटाळा येतो बरं का, कारण त्याचं जे काही तोंड असतं ना ते खूप बारीक असतं आणि मला बारीक तोंड असलं मग ते छोटीशी धार पाण्याची त्यात सोडावी लागते, खूप जास्त वैताग होतो. त्यामुळे मी डायरेक्ट नळाला लावित असते आणि त्याचं जे काय पाणी ना ते मी कूलरमध्ये टाकत असते. आणि आता हा जो काही व्हिडिओ आहे ना तो दुपारचा आहे बरं का. मी दुपारी म्हणजे मी आज सकाळी स्वयंपाकच केला नव्हता, त्यामुळे ना छोट्या छोट्या भुका लागत होत्या. आणि ईश्वर पण बोन म्हणत होते की मला चिप्स खाऊ वाटले. सो हे जे काही पापड आहेत ना ते माझ्या बहिणीने माझ्यासाठी आणले होते मागच्या वेळेस जेव्हा आली होती तेव्हा. मी काही तळूनच बघितले नव्हते कारण मला टाईमच भेटला नाही. मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे ती जशी गेली ना मी दोन आठवडे कंटिन्यू काम केले, मग मला टाईमच भेटला नाही. चला म्हणलं आज मी जे काही चिप्स केले होते ते चिप्स आणि तिने दिलेले जे काही पापड्या होत्या ना त्या मी तळून बघितल्या. सो तिने दिलेले जे काय पापड्या होत्या ना त्या पण चवीला छान लागल्या बरं का. आणि मी माझ्यावर खूप प्राऊड फील करते की मी फर्स्ट टाईम चिप्स केलेत आणि ते चिप्स लाल नाहीत पडले, खूप म्हणजे पांढरे शिपीत चिप्स झालेत, म्हणजे खूप छान लागत होते, खूप छान झाले होते. मिठाचं वगैरे प्रमाण ते खूप छान झालं होतं. फक्त ना माझ्याकडून एकच चुकी झाली होती ती की मी म्हणजे ना थोडेसे शिजवायचे ना तर थोडे जास्त शिजवण्यात आले होते माझ्याकडून. सो पण जाऊ द्या, ते फर्स्ट टाईमच केलं होतं मी. आणि नंतर खाऊन झाल्याच्या नंतर आहे ना एक चार सा चार वाजले होते आणि मी तयारीला लागले होते, कारण आम्हा आम्हाला जायचं होतं बाहेर डीमार्टला आणि डीमार्टबरोबरच माझं एक काम होतं. सो चला आता मी एकदम म्हणजे फ्रेश वगैरे झालेली आहे, मेकअप वगैरे माझा सगळा झालेला आहे आणि माझं एक महत्त्वाचं पण काम होतं, त्या कामासाठी पण मला जायचं होतं.
तुला किती टाकायचं आता? किती आहे? पाच कितीच आहे?
हा ड्रेस तुम्ही बघू शकताय, उन्हाळ्यात घालण्यासाठी एकदम साधा सोपा, तुम्ही ऑफिसमध्ये पण घालू शकता ऑफिसला जाताना. आणि ह्या ड्रेसने ह्या जो टॉप टॉप आहे ना त्याने क्रॉप टॉप आहे, गरमत वगैरे काही नाही आहे. मी ह्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन की मी खूप फेस यूज केलेला आहे बरं का. खरंच खूप कम्फर्टेबल ड्रेस आहे, जास्त त्याने गरमी वगैरे होते अशातली काही गोष्ट नाही आहे. मी तुम्हाला या क्रॉप टॉपची पण लिंक हा डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि नंतर मी तुम्हाला म्हणत होते माझं जे काही महत्त्वाचं काम आहे ना ते की मी डोळे चेक करण्यासाठी आले होते. मी फायनल मी डोळे चेक करण्यासाठी आले आणि माझं मला काहीच प्रॉब्लेम नाही बरं का. फक्त मला ना माझ्या डोळ्यातून खूप जास्त पाणी येतं आणि आजकाल तर खूपच जास्त पाणी येते, तर मला डोळ्याचे ॲ धुळीची ॲलर्जी आहे, त्यामुळे माझ्या डोळ्याला हा त्रास होतो. नंतर मग मी चष्मा ट्राय करत होते कोणता घेऊ कोणता नाही. मग नंतर आम्ही गेलो डीमार्टमध्ये, शेजारीच डीमार्ट आहे ना, तर डीमार्टमध्ये गेल्यानंतर आम्ही तिथे खूप म्हणजे म्हणजे डीमार्टमध्ये काय भेटत नाही, भेटत तर सगळं भेटतं. मग ना तिथे जिरेचे जिरे, मोहरी, बिस्किट्स, पाण्याचे बॉटल्स, पाण्याची बॉटल घ्यायची खूप इच्छा होत होती, पण होत्या घरी, त्यामुळे आम्ही नाही घेतल्या. मग एवढी सगळी शॉपिंग केल्याच्या नंतर हे बघा, हम पागल नहीं है भैया हमारा दिमाग खराब है, असं काहीतरी ईश्वरचं काम चालू होतं. म्हणजे ती जी काही ट्रॉली असते ती पार्किंगमध्येच घेऊन आले होते पार गाडीपर्यंत आणि अगदी पळीत पळीत. नंतर हे सगळं सामान घेऊन आम्ही डिरेक्टली आलोत घरी. घरी येता येता आम्ही आम्ही म्हणजे ईश्वरला आमरस खाऊ वाटला होता आणि हा हा आंब्याचा सीझन चालू आहे म्हणलं आमरस तर बनतोच ना, त्यामुळे आम्ही येता येता आमरस घेऊन थेट घरी आलोत. आणि घरी आल्याच्या नंतर एवढी सगळी आम्ही जी शॉपिंग केली होती, थोडी शॉपिंग करता करता एवढी सगळी शॉपिंग केली होती, ती बघत होते, ती खोलून बघितली आणि तो पसारा अगदी तसाच ठेवून अगदी किचनमध्ये आले. मला पटपट स्वयंपाक करायचा होता, खूप जास्त टाईम झाला होता आणि टाईम बघितला की मी थेट किचनमध्ये आले. मग छान चपात्या केल्या आणि मला आमरस करायचा होता. आणि जो काही आम्ही चपात्या आणि आमरस हा स्वयंपाक झाल्याच्या नंतर ना मग मी परत गेले होते तो पसारा क्लीन करण्यासाठी. पसारा म्हणजे जो काही डीमार्टमधून आणला होता तो. मी आहे ना हा आमरस अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केला होता, बनवला होता बरं का. नंतर मग जे काही एक म्हणजे काम असतं ना आपलं, की आपण जे ग्रोसरी भरून आणतो किंवा डीमार्टमधून जे सामान आणतो ते सामान मग घरी आल्याच्या नंतर डबे मोकळे करणं वगैरे. माझं ते डबे मोकळे नव्हते, पण मी हे सामान थोडं कमी सामान असेल ते छोट्या डब्यात, मग मोठा डबा क्लीन होतो, म्हणजे एकदम मोठा डबा खाली होतो, असं काहीतरी जुगाड केला होता मी सकाळीच. असे डबे आणि धुवून वगैरे व्यवस्थित ठेवले होते. जास्त काही डबे नव्हते बरं का माझ्याकडे. मग ज्या माझ्याकडे भरपूर डबे आहेत, पण पसारा डब्यांपेक्षा खूप जास्त आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. मग मी काही ज्या वस्तू मला थोड्या दिवसांनी लागणार होत्या ना, जे की मी आता स्टोअर करून ठेवल्या होत्या, त्या मग मी हा टी ही माझ्याकडे छोटीशी टीप आहे स्टोअर करून ठेवण्यासाठी, त्या टीपमध्ये मी स्टोअर करून ठेवते. आणि हा मालवणी मसाला आहे बरं का, सो खरंच काय सांगू तुम्हाला, एवढा छान वास येत होता ना की विचारूच नका. खूप छान, अप्रतिम. आणि हा मसाला ना मी फर्स्ट टाईम यूज करते. हा मसाल्याचा वासच एवढा भारी येते, म्हणजे ह्याची भाजी तर काय बनत असेल, वा वा. मला असं झालं मी कधी भाजी बनवेन आणि कधी खाईन, पण आज ते काही शक्य नव्हतं, कारण आज मी आमरस बनवला होता.
नंतर मग ते सगळं वस्तू जे काही ग्रोसरी आहेत, किराणा जो स्टोअर केल्याच्या नंतर मी किचन क्लीन करण्यासाठी आले. सो मी स किचन क्लीन केलं. आणि काय सांगू तुम्हाला, माझ्या घरामध्ये एवढे छोटे छोटे कॉक्रोच झालेत ना, तर त्यासाठी मला काहीतरी जुगाड करावंच लागेल. मग नंतर मी सगळं किचन वगैरे क्लीन केलं, बेसिन वगैरे छान पुसून ठेवलं आणि माझी आजची कामे आवरली. चला आता ना मी हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका यार. मराठी माणसाला पण पुढे जाऊ द्या, असं नका करू. करा मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. सो जाऊ द्या, हा एक बोलायचा वेगळा टॉपिक होता. पण हा खरा तुम्हाला माझा संडे अशा पद्धतीने गेला, तुमचा संडे कसा गेला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा करा, हा सबस्क्राईब करा पटपट. चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.